गंगापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात उभारण्यात आलेल्या स्थिर पथकांमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती असल्याची महाफास्ट न्यूज चॅनलमध्ये बातमी प्रसिद्ध होताच प्रशासन तात्काळ हलते झाले. बातमी लागल्यानंतर निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोष आगळे यांनी काही तासातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानसमोर मंडपमध्ये पथक प्रमुख किशोर शिंदे, मदतनीस राहुल खांजेकर, पोलीस कर्मचारी कृष्णा पवार व व्हिडिओ कॅमेराग्राफर या संबंधित अधिकारी उपस्थित होते. दोन्ही ठिकाणी यामध्ये शिस्त पथक अधिकारी व कर्मचारी दाखल झाल्याचं चित्र दिसून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर आणि अन्य एका ठिकाणी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्थिर पथक उभारण्यात आले असल्याची माहिती प्रशासनानं दिली होती. मात्र शनिवारी महाफास्ट न्यूज चॅनलची बातमीच्या प्रत्यक्ष पाहणी दरम्यान कोणी दोन्हीही ठिकाणी ना अधिकारी ना कर्मचारी, फक्त रिकामे मंडप दिसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. या निष्काळजीपणावर प्रकाश टाकणारी बातमी प्रकाशित होताच प्रशासनाची घाईगडबड सुरू झाली आणि काही वेळातच अधिकारी, कर्मचारी आणि आवश्यक साहित्यांसह स्थिर पथक कार्यान्वित करण्यात आले. प्रशासनानं केलेल्या या जलद कारवाईनंतर नागरिकांनी महाफास्ट न्यूज चॅनलच्या बातमीच्या वृत्ताचं कौतुक केले असून पथक आता नियमानुसार तपासणी सुरू केली आहे.
छत्रपती संभाजीनगर गंगापूर महामार्गावर हे स्थानिक पथकाचा जे अधिकारी या ठिकाणी बसलेले, आपण त्यांच्याकडून जाणू किती इस- इष्टा ए, कर्मचारी अधिकारी या नियुक्ती करण्यात आलेले या ठिकाणी.
अ, इथे चार अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पथक प्रमुख म्हणून मी, अ, कॅमेरामन हे नळे, अ, त्याच्यानंतर अ, शिपाई आहे अ, बर्फे म्हणून आणि एक पोलीस कर्मचारी आहे. अशी चौघांची नेमणूक केलेली आहे.
असे या ठिकाणी चार कर्मचारीची नियुक्ती करण्यात आलेली आहे, परंतु आपण या कॅमेऱ्यामध्ये आपण बघू शकतात केवळ एक खुर्ची रिकामी आहे आणि दोन कर्मचारी या महाफास्टचे कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. असे निवडणूकचे कामामध्ये हलगर्जीपणा या ठिकाणी होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. नगरपालिकाचे पार्श्वभूमीवर महाफास्ट न्यूज चॅनलनी बातमी प्रकाशित झाल्यानंतर नगरपालिकाचे निवडणूक अधिकारी यांनी महाफास्टची बातमीची दखल घेऊन हे आपण बघू शकतात स्तरी पथकाचा ज्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान न होतं या ठिकाणी, पण ते फलकवर आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यालय या मंडपमध्ये अधिकारी न होते, परंतु अधिकारी पण या महाफास्टची बातमीचा दखल आज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घेऊन या अधिकारी या ठिकाणी बसून वाहन तपासणी करत आहे. हे आहे आजचा गंगापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर जे आहे. हे अधिकारी समोर वाहन तपासणी करत असताना या महाफास्टच्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. हे आपण बघू शकतात.